जे सत्य सुंदर सर्वदा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
सुप्रभात मंडळी, सुप्रभात सगळ्यांना. तर गेल्या दोन व्हिडिओंपासून तुम्ही पाहताय की माझे राईड्सचे व्हिडिओ कमी येतात आणि आम्ही जी शाळांना गरजू मुलांना मदत करतोय तर त्याबद्दलच थोडासा एक पाऊल पुढे असं आजसुद्धा आम्ही चाललेलो आहोत कर्जतमधील एका शाळेमध्ये. तर मंडळी, आजचा विषय असा आहे की आम्ही आता चाललेलो आहे दोन शाळांमध्ये आणि ज्या आधीच्या शाळा केल्या त्या संपूर्ण म्हणजे 4 शाळांमध्ये टोटल आपण 65 विद्यार्थ्यांना संपूर्ण त्यांचं शैक्षणिक साहित्य जे त्यांच्या 6 ते 8 महिन्यांपर्यंत पुरेल असं आपण दिलेलं आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहोत गौरकामथ जांभीवली हायस्कूलमध्ये. तर तिकडे एक 150 मुलांचा पट आहे. त्याच्यानंतर रायगड जिल्हा परिषद शाळा वदप इकडे सुद्धा 160 मुलांचा एक पट आहे. तर एका शाळेमध्ये फक्त मागणीपत्र आलेलं आहे, आपल्याला छत्र्या पाहिजेत मुलांना, बाकीचं सगळं साहित्य आहे. तर त्यांच्या मागणीपत्रानुसार आपण त्यांना 150 छत्र्या देतोय. आणि दुसऱ्या शाळेमध्ये तिथे आपण वह्या, पुस्तकं, पेन्सिल वगैरे ज्या छोट्या मोठ्या वस्तू लागतात मुलांसाठी, एक्झाम पॅड वगैरे, त्याच्यानंतर कंपास बॉक्स जॉमेट्रिकल ती सुद्धा आपण देतोय. आणि प्लस मुलांसाठी आपण खाऊसुद्धा घेतलेला आहे, वेफर आणि हे बघू शकता इथे राजगिऱ्याचे असे लाडू घेतलेले आहेत. तर आधीचे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की छोट्या छोट्या मुलांबरोबर मस्त मनोरंजन वगैरे करत आपण छान असा दिवस त्यांच्यासोबत घालवलेला आहे. आणि आज बघूया की ही 300 मुलांसोबतची जी जर्नी असणार आहे, आजचा दिवस एकंदरीत या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दरवेळी आम्ही ट्रेनने जातो, परंतु आता मागे पाहू शकता की आपल्याकडे बरंच असं सामान आहे. वेफर्सपासून छत्र्यांपासून आम्ही घेतलं आहे आणि बाकीचं जे स्टेशनरीचं जे सामान होतं ते आपण कुरिअर केलेलं आहे. तर आता आपण ते जाऊन थोड्या वेळाने कलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर बाकीची मंडळी ट्रेनने आलेले आहेत, ज्या मुली आपल्यासोबत आहेत त्या, आणि आम्ही सगळं साहित्य घेऊन कारने चाललेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओच्या म्हणजे सुरुवातीच्या आधीच आम्ही महडमधील वरदविनायकाचा अष्टविनायकपैकी एक गणपती बाप्पा त्याचं दर्शनसुद्धा केलेलं आहे. तर बाप्पाला थोडंसं म्हणतात ना नतमस्तक होऊन आम्ही आजचा प्रवास करतोय. तर बघूया या व्हिडिओमध्ये कसं काय पाहायला मिळणार आहे. तर आज गाडीमध्ये आता आहे पुढे सोपान आहे, त्याच्यानंतर इथे विशाल, आपले rider Vishal Thorat tours and travels, आपल्या मित्राचं टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं बिझनेस आहे. तर तुमच्यापैकी जर कोणाला कुठे जायचं असेल फॅमिलीसोबत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्यानंतर कॅमेऱ्याच्या मागे the one and only आमचा बाहुबली नितीन <laughs> हा सुद्धा आहे आणि आम्ही आता एकत्र निघालेलो आहोत. तर चला जाऊया आता.
याच्यामध्ये अशीच काढू.
हो. तर मंडळी आता मी पोचलो आमच्या पहिल्या शाळेमध्ये. तर इथे आम्ही छत्री वाटप करायला आलो. तर या शाळेचं नाव आहे स्वामी विवेकानंद हायस्कूल माध्यमिक शाळा गौरकामत. तर माझ्या मागे पाहू शकता ही शाळा आहे आणि मुलं अशी मस्त अशी रांगेत बसली आहेत ना, मला माझ्या शाळेचे दिवस आठवले. तर आपण मुलांना आता खाऊ देऊत केले आहेत आणि खाऊ देऊन झाल्यानंतर आणि खाऊ खाऊन झाल्यानंतर आपण छत्री वाटप करणार आहोत.
सर्वांनी सर्वांनी हा एकदा एक साथ श्लोक सुरू कर.
Very good, very good.
मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम स्वागतम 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 स्वागतम. सारे ग मग मग रे मग मग रे नी सारे गरे गरे सा गरे गरे सा सारे ग मग मग रे मग मग रे.
मित्रमंडळ यांच्या वतीने आपल्या शाळेमध्ये आज छत्री वाटपचा कार्यक्रम केलेला आहे. तरी त्या मंडळाने आपल्या शाळेतील 150 विद्यार्थ्यांसाठी छत्र्या वाटप आणि थोडा अल्पहार अशी आपल्याला दिलं आहे. तसेच त्यांनी का दिलं, कारण की आपण रोज शाळेत यावं, तुम्हाला छत्री मिळते त्याचं कारण काय फक्त की बाबा तुम्ही रोज शाळेत या. बघा, कोणाकडे छत्री नसेल तर त्यांनी छत्री द्यायचं कारण एकच त्यांचं की बाबा तुमची शाळा डुबू नये, रोज शाळेत यावं, तुम्ही रोज शाळेत येणार, शिक्षण घेणार, प्रगती येणार. त्यामुळे त्यांनी हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा उपक्रम हाती घेतलेला आहे की बाबा प्रत्येक शाळेत जाऊन छत्री, रेनकोट हे देतात ते.
तर आज मी माझ्या इथे टीमसोबत आलो आहे तुम्हाला एक काहीतरी छोटीशी भेट घेऊन. तर ते खास आलो आहे का तर कुठेतरी तुमची ती आजच्या तारखेत मूलभूत गरज आहे की नाही शिक्षण घेताना, बरोबर? तर मग ज्या काही तुमच्या गरजा आहेत शिक्षणाला घेऊन, त्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणींवरती मात करत जास्तीत जास्त तुम्ही शिक्षण घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्या ह्या अडचणींवरती मात करण्यासाठी आम्ही किंवा आमच्यासारखी खूप सारी लोकं तुमच्यासोबत उभे राहतील समाजातील. पण कुणीही मस्ती, आता लहान वय आहे म्हणून मस्ती, टाइमपास वगैरे या सगळ्या गोष्टी करू नका. कोण आहे का दांड्या वगैरे सारखं मारणारं? हा, ह्याच्यातले टॉपर कोण कोण, किती जण आहे सर तरी अभ्यासू?
आहे सर, मुलं आहेत, मुलं मुली पण आहेत, मुलं पण आहेत.
हा ना,
हो.
ह्यांचं काही एक म्हणजे अशी जर काही आपल्याकडे मुलं असतील की म्हणजे एकदम ज्यांची फॅमिली कंडिशन खूपच वीक आहे आणि खरंच मुलं म्हणजे शिकण्याची जिद्द ठेवतात, बाबा हुशारी आहे आणि मुलं, तर आम्ही टीम त्यांच्यासाठी पण काम करू. सांगू.
ते काय माहिती आहे, इथे सर्व आदिवासीच आहेत, आदिवासी समाज जास्त आहे.
हां हां, बरोबर. इथून आता छोटासा व्हिडिओ घे.
हां, नमस्कार सर. मी स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय गौरकामत जांभेळ या शाळेचा मुख्याध्यापक श्री सचिन विकणभोई. आज आमच्या शाळेमध्ये भरपूर असा व्यवस्थित कार्यक्रम झालेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये सुकेश ग्रुप वेलफेअर फाउंडेशन या संघटनेने, या मंडळाने आमच्या शाळेला छत्र्या आणि रेनकोट दिलेला आहे. तरी आम्ही यांचं खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद सर.
तर मंडळी, मस्त असा छत्री वाटपाचा कार्यक्रम श्री स्वामी विवेकानंद हायस्कूल गौर कामत येथे आपला संपन्न झालेला आहे. तर आता आम्ही इथून चाललो दुसऱ्या शाळेमध्ये, तर तिथल्या मुलांसोबत सुद्धा सुंदर अशी धमाल मस्ती आपण करतो. तर नमस्कार मंडळी, आता मी आलेलो आहे रायगड जिल्हा परिषद शाळा वदप येथे. तर आता इथे मस्त अशी चिंटुकली मिंटुकली मस्त छान मुलं आहेत, तर जाऊया आणि त्यांना वह्या वाटप आणि पेन आणि आपण जे कंपॉस बॉक्स आणि पॅड्स वगैरे घेतले आहेत, छत्र्या वगैरे वाटप, तर तो कार्यक्रम आता आत करूया. आणि मुलं किती काय काउंट आहेत, टोटल 159 मुलं आहेत, म्हणजे 160च्या आसपास. तर त्यांना भेटूया, चला. तर आता
आज दिनांक रविवार 20 जुलै 2025 रोजी आपल्याकडे सह्यसखे टीम मुंबई यांच्या सौजन्याने विद्यार्थी शैक्षणिक साहित्य वाटप होत आहे. तरी या कार्यक्रमासाठी उपस्थित सह्यसखे टीम मुंबई या टीमचे सर्व सदस्यांचं मी आपल्या राजीप शाळा वदपतर्फे हार्दिक स्वागत करत आहे.
आता या संस्थेबद्दल सांगायचं झालं तर आपला आणि त्यांचा संपर्क नव्हता, तरी सुद्धा आपल्याला गोपाळ जोरे म्हणून एक NGO आहेत जे आपल्याला वेळोवेळी मदत करतात, त्यांच्याकडून आपण यांच्याशी संपर्क साधलेला आहे. आता ही जी काही सह्यसखे टीम आहे, बघा आता तुम्हाला दिसतं सर्व कसे आहेत, तरुण आहेत. म्हणजे आता जस्ट त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण करून ते नोकरी करत आहेत आणि नोकरी करता करता बघा आता नोकरी केल्यानंतर प्रत्येकाचं पगाराचं जे काही नियोजन असतं ते ठरलेलं असतं आणि त्या नियोजनाप्रमाणे त्यांचं ते चाललेलं असतं नियोजन. परंतु त्याच्यामधून सुद्धा आपल्याला जे काही आपल्याला काही एखादं सामाजिक कार्य कोणाला मदत करता येईल का या उद्देशाने ते सर्व एकत्र आलेत आणि दर महिन्याला त्यांच्या सॅलरीमधून ते काहीतरी थोडीशी रक्कम कॉन्ट्रीब्यूट करतात, एकत्र करतात आणि आपल्या ज्या काही शाळा आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील किंवा गरजू संस्था आहेत, त्यांना ते मदत करत असतात. आणि या संदर्भातच मी जोरे सरांशी बोललो होतो की आमच्या शाळेत 100% आदिवासी विद्यार्थी आहेत आणि त्यांची आर्थिक स्थिती आहे तेवढी काही चांगली नाही आहे, कारण शाळेतून आपण जे प्रोव्हाइड करू त्यांना तेच त्यांना मिळतं, घरून त्यांना एवढं काही मिळत नाही. म्हणून आम्हाला मुलांसाठी शैक्षणिक साहित्य अतिशय गरजेचं आहे. आणि आता जून महिन्यामध्ये शाळा चालू झाली, जवळजवळ आता 1-1.5 महिना व्हायला आला, तरीसुद्धा आमच्या मुलांना ह्या वर्षी असं कुठल्याही संस्थेकडून म्हणजे वह्या वाटप वगैरे कार्यक्रम झाला नव्हता. आणि ही जी काही अतिशय महत्त्वाची गरज होती ती गरज तुम्ही सर्वांनी भागवलेली आहे. म्हणजे काय म्हणतात, एखादी जर आपण जे काही मदत करणारे हात आहेत ते हात पुढे येतात, परंतु आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागतं. आणि काय म्हणतात, आपल्या नशिबाने किंवा काहीतरी संजोग असेल त्यामुळे आमचा तुमच्याशी संपर्क झाला आणि आम्हाला तुमच्याकडून ही मदत मिळालेली आहे. तर प्रथम मी या सर्व सदस्यांचं पुन्हा एकदा शाळेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि पुढचा कार्यक्रम आपण घेणारच आहोत. हां, स्वागताचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या या सह्यसखे टीम मुंबईचे अध्यक्ष, आता मी अध्यक्ष म्हणून तुम्हालाच बोलवतोय पुढे, स्वप्नील कदम सर यांचं स्वागत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक घरत सर करतील.
धन्यवाद.
मी अध्यक्षांना विनंती करतो का त्यांनी आपल्या टीमबद्दल थोडी माहिती विद्यार्थ्यांना द्यावी.
नमस्कार मित्रांनो, सह्याद्रीतले आहेत की नाही तुम्ही पण? सह्याद्रीतले तुम्ही आमचे भावंडे आहेत की नाही, मित्रमंडळी आहेत, सखे आहात की नाही? तर आम्ही आज सह्यसख्यांनी मिळून आमच्या सह्यसख्यांसाठी हे जे काही तुम्हाला शैक्षणिक अडचणींवरती मात करण्यासाठी तुम्हाला हा साहित्याचा एक भेट म्हणून तुमच्यासाठी आणलेले आहे. तर या बदल्यात आमची फक्त एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही शाळेत व्यवस्थित यावं, न सुट्ट्या करता यावं, अभ्यास करावा आणि शिकून मोठं व्हावं. कोण असं आहे जे अभ्यासात टंगळमंगळ करतं? हां, कोण नाही ना? बस.
हातवर केला घ्या.
<laughs> तू अभ्यास नाही करत? <laughs> तर या बघा, आता आपल्याला, आता तुम्ही लहान आहात की नाही, तुम्ही आत्तापासून जर थोडंसं अभ्यासावरती लक्ष दिलात आणि शिकून मोठे झालात तर तुम्हाला सुद्धा या गोष्टीची जाण राहील की आपण या समाजाचं देणं लागतो, बरोबर?
ए समोर बघ, समोर बघायचं, समोर बघ ना. हां
आज तुमच्यासाठी आम्ही समाजातील बांधव तुमच्यासाठी उभे राहतोय की नाही, असंच तुम्हाला सुद्धा उद्या पुढे जाऊन जेव्हा तुम्ही कमवते व्हाल तेव्हा तुमच्या समाजासाठी जो काही आपलं गाव असेल किंवा आपला भाग असेल त्या भागासाठी कोणत्या ना कोणत्या रूपी आपल्याला तिथे मदतीसाठी उभं राहायचं आहे. त्या गोष्टीची जाण ठेवून सगळ्यांनी अभ्यास घ्यायचं, शिक्षण घ्यायचं, सगळ्यांनी मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं.
प्रथमेश संदीप शिंदे, इयत्ता सातवी. आता कुत्र्याचा आवाज काढणार आहे.
काढ. ए
टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या.
अरे टाळ्या वाजवायच्या.
मी आयुष नंद वाघमारे, इयत्ता सहावी. मी मांजराचा आवाज काढणार आहे.
मांजर भांडते तेव्हा कसा आवाज येतो आणि रागात असते तेव्हा
नाही.
नाही गुरगुरते कशी?
कशी गुरगुरते,
अजून एकदा काढ.
काढ का. हा.
ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई जाने क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्ज़ दीवाने की जब और सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. दे तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वदा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
अशी म्हणजे तू इकडून सोडलीस की तुला ही पकडायला भेटेल आणि त्याला कळलं? एकाच हाताने वगैरे
लक्ष ठेवायचं हाताकडे, पलीकडल्या काठीकडे पण.
पुढच्या काठीकडे लक्ष ठेव.
चला पुढे पुढे लगेच पटापट.
व्हेरी गुड, टाळ्या.
खाली पडली, पडून नाही द्यायची खाली.
एकमेकांकडे बघा आणि कॉन्सन्ट्रेशन.
हा, कॉन्सन्ट्रेशन पाहिजे तुमचं.
हा,
स्पीडला करायचंय, जरा लांब अंतर. हा घ्या, उभी सोडायची आहे. शाबास. अरे
तर आपण लहानपणी खेळलेला खेळ तळ्यात मळ्यात, अतिशय सुप्रसिद्ध असा आणि मजा येणारा खेळ आता आपण खेळतोय आणि त्याच्यात आपले हे लहान मुलं सुद्धा जॉईंट होत आहेत.
ए ऐका, तुम्ही दोनशे नाही, तुम्ही एका तळ्यात मळ्यात तळ्यात
तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. बघू शकता सगळे छोटी मंडळी दादा उरले तिकडे. तळ्यात मळ्यात उडी मारायची, उडी शिकवली. तळ्यात मळ्यात.
तळ्यात मळ्यात मळ्यात. अहो चला जा. तळ्यात मळ्यात असं यायचं ना, उडी मारून आतमध्ये यायचंय, चालत नाही यायचं.
हा, ए उडी मारायची.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
ए आउट आहे, आउट आहे.
मळ्यात सांगितलं होतं इकडे. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. दोघे पण बाद झाले.
दोघे
हात टेकला, हात हात टेकला.
आउट आउट आउट. ए बायसाठी टाळ्या.
फक्त दीपाली.
पण नाच रे
नमस्कार. आज रविवार 20 जुलै 2025 रोजी सह्यसखे टीम मुंबई यांच्या सौजन्याने श्री स्वप्नील कदम यांची टीम आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी रायगड जिल्हा परिषद शाळा वदप येथील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. त्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांसाठी लेखनासाठी पॅड, छत्री, वह्या, पेन पेन्सिल, लेखन साहित्य, कंपास पेटी यांसारख्या बऱ्याच वस्तू विद्यार्थ्यांना ज्या गरजेच्या आहेत, शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांसाठी या वस्तू अतिशय गरजेच्या असतात. आमची शाळा आदिवासी असल्याने विद्यार्थी ही गरीब कुटुंबातील आहेत आणि ह्या छोट्याशा गरजा पण त्या भागवू शकत नाही. सह्यसखी टीम मुंबई यांच्या सौजन्याने आमच्या शाळेची ही गरज पूर्ण झाली. विद्यार्थी खूप आनंदात आज घरी गेलेले आहेत. त्यांना त्यांचं वर्षभराचं लेखन साहित्य मिळालेलं आहे. त्याबद्दल शाळेच्या वतीने, मुख्याध्यापकांच्या वतीने, आमच्या सर्व सहकारी टीमच्या वतीने मी सह्यसखी टीमच्या पूर्ण आभारी आहे आणि त्यांच्या या कार्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करून त्यांच्याकडून अशाच प्रकारच्या सहकार्याची अपेक्षा करून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.